अनेकदा कसं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण फक्त एक महान योद्धा म्हणून पाहतो, नाही का? पण त्यांचं प्रशासकीय कौशल्य आणि विशेषतः शेतकऱ्यांसाठी त्यांनी जे काम केलं त्याबद्दल आपल्याला किती माहिती आहे?
बरोबर आहे. आपण आज जरा याच विषयावर बोलणार आहोत. म्हणजे काही निवडक संदर्भ वापरून महाराजांच्या प्रशासनाच्या मुळाशी जाऊया.
हो, आणि विशेषतः त्या जमिनी सुधारणा आणि त्यांची प्रशासकीय तत्व.
अगदी. यात त्यांचे सचिव अण्णाजी दत्तो, त्यांची भूमिका काय होती आणि स्वराज्य हे एक कल्याणकारी राज्य म्हणजे रयतेचं राज्य कसं होतं यावर आपण जरा सविस्तर बोलू.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया. महाराजांच्या प्रशासनाचा कणा होता तो म्हणजे अष्टप्रधान मंडळ. 8 मंत्र्यांची परिषद होती ती.
हो.
आणि त्यात सचिव पदावर होते अण्णाजी दत्तो. त्यांचं मुख्य काम काय होतं नक्की?
सचिव म्हणून त्यांची मूळ जबाबदारी होती की राजाज्ञा म्हणजे राजाचे जे आदेश असायचे ते तयार करणं आणि प्रशासकीय नोंदी व्यवस्थित आहेत की नाही हे तपासणं.
अच्छा.
अण्णाजी हे मूळचे संगमेश्वरचे कुलकर्णी होते आणि 1662मध्ये त्यांची सचिव म्हणून नेमणूक झाली.
पण एक मिनिट, प्रशासनात येण्याआधी त्यांनी 1659मध्ये पन्हाळा आणि पावनगड जिंकून घेण्यात पण भूमिका बजावली होती ना? म्हणजे लष्करी कौशल्यही होतं त्यांच्याकडे.
हो, अगदी. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. कदाचित त्यामुळेच त्यांना जमिनीवरची परिस्थिती आणि रयतेच्या काय गरजा आहेत याची चांगली जाण आली असावी. आणि म्हणूनच 1667मध्ये महाराजांनी त्यांच्यावर जमीन महसूल सुधारणेची इतकी मोठी जबाबदारी सोपवली. त्यांनी काय केलं तर मलिक अंबरची जी पद्धत होती त्यात सुधारणा केल्या.
अच्छा, त्यात काय नवीन आणलं त्यांनी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची अचूक मोजणी, ज्याला नंतर अण्णाजी दत्तोची धारा असं नाव मिळालं. म्हणजे किती जमीन आहे, ती लागवड योग्य आहे की नाही याचं सर्वेक्षण. जास्त पडीक जमीन लागवडीखाली आणण्यावर भर दिला. आणि तिसरं म्हणजे पाटील कुलकर्णींसारखे जे वंशपरंपरागत अधिकारी होते त्यांच्याकडून जी शेतकऱ्यांची पिळवणूक व्हायची ती थांबवण्याचा प्रयत्न केला.
आणि करांचं काय? कारण तो शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्वाचा विषय असतो.
अगदी बरोबर. इथेच तर मोठा बदल होता. शेतकऱ्यांकडून सरकारी हिस्सा म्हणून उत्पादनाच्या 2/5 म्हणजे 40% इतकाच कर निश्चित केला गेला.
40% म्हणजे त्या काळातल्या इतर सत्तांच्या तुलनेत हे कमी होतं.
हो, नक्कीच. त्या काळात अनेक जण अर्ध्याहून अधिक उत्पन्न महसूल म्हणून घेत. त्या मानाने 40% हा आकडा शेतकऱ्यांसाठी खूप मोठा दिलासा होता. यातून महाराजांची रयतेबद्दलची कळकळ दिसते.
म्हणजे फक्त कर कमी केला नाही तर एकूणच व्यवस्था बदलण्याचा प्रयत्न दिसतोय.
बरोबर. महाराजांनी वतनदारी किंवा जागीरदारी पद्धत जवळजवळ बंदच केली.
अधिकाऱ्यांना रोख पगार सुरू केले.
अच्छा, रोख पगार.
हो, म्हणजे मग ते वसुलीसाठी रयतेला त्रास देणार नाहीत, जमिनीची मालकी रयतेकडेच राहावी यावर कटाक्ष होता.
आणि समजा दुष्काळ पडला किंवा काही नैसर्गिक आपत्ती आली तर?
तर सारा माफ करण्याची किंवा तो हप्त्यांमध्ये भरण्याची सोय होती. म्हणजे एकदम व्यावहारिक विचार होता.
एवढंच नाही तर नवीन शेती सुरू करणाऱ्यांना मदत पण केली जायची ना?
हो, अगदी. नवीन शेतकऱ्याला लागवडीसाठी बैल, बी बियाणं आणि काही रक्कम आगाऊ दिली जायची. त्याला तगाई म्हणायचे.
तगाई.
हो, आणि ही रक्कम नंतर हळूहळू सोयीस्कर हप्त्यांमध्ये परत फेडायची होती. तसंच पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी सुरुवातीला करात सूट दिली जायची. हे इष्टावातत्व होतं.
म्हणजे शेतीला प्रोत्साहन देण्याचं एक स्पष्ट धोरण दिसतंय.
निश्चितच.
आणि ही जी रयतेची काळजी आहे ती फक्त महसूल किंवा शेतीपुरती नव्हती. सैन्याला पण काही कडक सूचना होत्या असं म्हणतात.
हो, सैन्याला अगदी स्पष्ट आदेश होते की रयतेच्या उभ्या पिकाचं नुकसान करायचं नाही, भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही.
अरे वा!
मोहिमेवर असताना कोणतीही वस्तू विकत घ्यायची, जबरदस्तीने घ्यायची नाही. झाडं तोडण्यास सक्त मनाई होती. विशेषतः शेतकऱ्यांनी जी फळझाडं मुलांसारखी वाढवलेली असतात त्यांना तर अजिबात हात लावायचा नाही.
महाराजांच्या एका पत्रातला उल्लेख आठवतोय मला. ते अधिकाऱ्यांना बजावतात की रयतेस काडीचाही आजार होऊ नये.
तुम्ही रयतेस तसवीज देऊ लागाल तर मुघल मुलकात आहे त्याहून अधिक तुम्ही रयतेस पिडू लागाल.
अगदी बरोबर. यातून त्यांची तळमळ स्पष्ट दिसते.
याच विचारांमुळे स्वराज्य हे फक्त एक भूभाग नव्हतं.
तर ते खऱ्या अर्थाने रयतेचं राज्य होतं. म्हणूनच महात्मा फुलेंनी त्यांना कुळवाडी भूषण म्हणजे शेतकऱ्यांचा अभिमान असं म्हटलंय.
यात धर्म म्हणजे काय तर न्याय आणि नीतिमत्ता यावर आधारित एक कल्याणकारी राज्य उभं करायचं होतं.
आणि हे राज्य सर्वसमावेशक होतं असंही आपण ऐकतो.
हो, नक्कीच. प्रशासनात आणि सैन्यात सगळ्या जातीधर्माच्या लोकांना स्थान होतं. अनेक मुस्लिम सरदार होते, सैनिक होते, अगदी दलितांनाही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या.
काफी खान पण याबद्दल काहीतरी नोंदवतो ना?
हो, खाफी खान जो महाराजांचा टीकाकार होता तो सुद्धा लिहितो की महाराजांनी मशिदी, कुराण आणि मुस्लिम स्त्रियांचा आदर करण्याचे सक्त आदेश सैन्याला दिले होते.
न्यायव्यवस्थेबद्दल काय?
न्यायव्यवस्था जरी प्राचीन हिंदू परंपरांवर आधारित असली तरी स्थानिक पातळीवर पंचायतींना खूप महत्त्व दिलं होतं. म्हणजे वाद शक्यतो सामोपचाराने मिटावेत.
बरं, आपण अण्णाजी दत्तोबद्दल बोलत होतो. त्यांनी स्वराज्यासाठी इतकं मोठं योगदान दिलं, पण त्यांच्या कारकिर्दीचा शेवट मात्र थोडा वेगळा झाला असं दिसतं.
हो, ती एक गुंतागुंतीची आणि खरं तर दुर्दैवी घटना आहे. म्हणजे नंतरच्या काळात शिवाजी महाराजांच्या निधनानंतर ते संभाजी महाराजांविरुद्धच्या एका कारस्थानात सामील झाले.
अच्छा.
हो, सोयराबाईंसोबत मिळून त्यांनी राजारामांना गादीवर बसवण्याचा प्रयत्न केला होता. संभाजी महाराजांनी त्यांना सुरुवातीला अटक केली, पण नंतर माफ करून सोडलं. पण 1681मध्ये औरंगजेबाचा बंडखोर मुलगा होता अकबर, त्याच्याशी पुन्हा काहीतरी कट रचल्याचा आरोप आला आणि त्याबद्दल मग त्यांना आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना मृत्यूदंड देण्यात आला.
अरे रे, म्हणजे याचा परिणाम प्रशासनावर झाला असणार.
हो, यातून एक गोष्ट दिसून येते की शिवाजी महाराजांनंतर अष्टप्रधान मंडळाचे अधिकार हळूहळू कमी होत गेले असावेत आणि काही पदं वंशपरंपरागत व्हायला लागली. हा एक प्रकारे महाराजांच्या मूळ धोरणांपासून थोडं दूर जाणारा बदल होता, जिथे गुणवत्तेला प्राधान्य होतं.
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतं की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक महान योद्धे नव्हते, तर ते एक अत्यंत दूरदृष्टीचे प्रशासक होते.
अगदी.
अण्णाजी दत्तोंसारख्या अधिकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी ज्या जमीन सुधारणा केल्या त्या खऱ्या अर्थाने क्रांतिकारी होत्या. रयतेचं कल्याण आणि न्याय हे त्यांच्या स्वराज्याच्या केंद्रस्थानी होतं.
अगदी खरं आहे. आजही त्यांच्या प्रशासकीय धोरणांमधून, विशेषतः शेतकरी कल्याण असेल, सर्वांना सामावून घेणं असेल किंवा जबाबदार राज्यकारभार असेल, याबद्दल खूप काही शिकण्यासारखं आहे. म्हणजे त्यांची धोरणं त्या काळाच्या खूप पुढे होती असं म्हणावं लागेल.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. शिवाजी महाराजांनी रयतेप्रती जी एक थेट जबाबदारीची भावना ठेवली होती आणि सत्तेचं संतुलन साधण्याचा प्रयत्न केला होता, त्यातून आजच्या आपल्या प्रशासकीय व्यवस्था काय प्रेरणा घेऊ शकतात, विशेषतः शेतकऱ्यांसारख्या समाज.